नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण असा डोशाचा प्रकार बघतोय तो लहान मुलांना खूप आवडेल. तर आज मी तुम्हाला masala bun dosa कसा करायचा ते दाखवणार आहे. पाहता क्षणी मुले खायला बसतील, अगदी आवडीने मुले खातात. तर यातला जो मसाला मी तयार केलेला आहे तो थोडीशी वेगळी पद्धत आहे. यामध्ये मी भरपूर साऱ्या भाज्यांचा वापर केलेला आहे. ज्या भाज्या मुले अजिबात खात नाहीत त्या भाज्या सुद्धा आपण या बन डोस्यामध्ये घालू शकतो. इतकी सोपी आणि मस्त रेसिपी आहे, मुलांच्या आवडीची रेसिपी आहे आणि करायला अगदी सोपा आहे. झटपट तुम्ही हा masala bun dosa तयार करू शकता. आणि यातला जो मसाला मी तयार केलेला आहे थोडासा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, पण चवीला खूप मस्त लागतो. तर ही पद्धत वापरून तुम्ही नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. masala bun dosa करण्यासाठी सुरुवातीला आपण जो बन करणार आहोत त्यासाठी जो बॅटर तयार करून घेऊयात. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर एक वाटी रवा घेतलेला आहे, साधारण मोठे दोन चमचे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी दही घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा खिसून आलं घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि चिमूटभर आपल्याला खायचा सोडा लागणार आहे. तर सुरुवातीला आपण बॅटर तयार करून घेऊया. सुरुवातीला एका भांड्यामध्ये आपण रवा घालूयात, त्याचबरोबर बेसनचं पीठ घालूयात आणि दही घालूयात, जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि चवीनुसार मीठ घालूयात. masala bun dosa आपण करतोय तर मसाला जो करतोय त्यामध्ये मी भरपूर भाज्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे यामध्ये मी अगदी फक्त थोडेसेच पदार्थ घातलेले आहेत. तर यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेऊया. हे बॅटर आपल्याला खूप जास्त घट्टही करायचं नाही किंवा खूप जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. याची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे ते तुम्हाला मी बॅटर तयार करून दाखवते. आणखी थोडंसं पाणी घालूया.
व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय याची कन्सिस्टन्सी हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला दहा मिनिटे भिजवून घ्यायचं आहे. तर हे आपण बाजूला ठेवूया आणि मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये सुरुवातीला मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की नंतर यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडतडलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूयात लसूण पेस्ट आणि आल्याची पेस्ट. हे आलं खिसून घेतलंय आणि लसूण सुद्धा थोडासा अरळ बोबडा असा वाटून घेतलेला आहे, अर्धवट वाटून घेतलेला आहे. अशा पद्धतीने वाटल्यामुळे याची चव आणखीनच वाढते. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला हे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. लसूण आणि आलं थोडंसं परतून झालं की आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर सुरुवातीला आपण कांदा परतून घेऊया आणि नंतर आपण यामध्ये बाकीच्या भाज्या घालून घेऊया. कांदा थोडासा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये बाकीच्या भाज्या घालूयात. या भाज्यांमध्ये मुलांच्या आवडीच्या तुम्ही आणखी भाज्या ऍड केल्या तरीही चालेल, किंवा मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्या सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर चटपटीत चव येण्यासाठी याला आपण मसाला लावतोय आणि मसाला सुद्धा आपला चटपटीत असा तयार होतो, त्यामुळे मुले आवडीने खातात. त्यामुळे मुलांच्या पोटामध्ये छान आणि सगळ्या भाज्या जातात. तर एक दोन मिनिटे आपण या सगळ्या भाज्या परतून घेऊयात आणि नंतर आपण यामध्ये बाकीचे मसाले घालूया. या भाज्या आपल्याला जास्तही शिजवायच्या नाहीत, अगदी हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये थोडासा क्रंचीनेस राहिला पाहिजे. तर इथे आपल्या या भाज्या परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. तर सुरुवातीला मी थोडीशी हळद घालते, त्याचबरोबर काळे तिखट तुमच्या आवडीनुसार किंवा मुलांच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये तिखट घालू शकता. काळे तिखट तुम्हाला आवडत नसेल तर लाल मिरची पावडर घातली तरीही सुद्धा चालेल, पण काळे तिखट घातल्यामुळे आणि गरम मसाला घातल्यामुळे याला आणखीनच चव मस्त येते. त्यासाठी मी इथे काळं तिखट वापरते आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये मी सुकं खोबरं घालते. मसाला आणि खोबऱ्याची चव खूप भन्नाट लागते, त्यासाठी इथे मी अशा पद्धतीने मसाला आणि खोबऱ्याचा वापर करते आहे. हे व्यवस्थित मिक्स झाले. यामध्ये आपण घालूयात गरम मसाला.
कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीचा मी इथे भरपूर वापर करते आहे. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक शिजलेला बटाटा. यामुळे या मसाल्याला बाइंडिंग छान येतं, त्यासाठी अशा पद्धतीने चुरून हाताने हे बटाटे मी घालते आहे. हे व्यवस्थित हे बटाटा आहे या मसाल्यामध्ये असं मॅश करून घ्यायचं आहे. इथे आपला मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा मसाला काढून घेऊया. मसाला आपला थंड झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. तर टिक्की जशा आपण करतो अगदी त्याच पद्धतीने छोटे छोटे याच्या टिक्की करून घ्यायच्या आहेत. पहा अशा पद्धतीने थोडंसं असं चपट करून घ्यायचं म्हणजे आपला जो बन डोसा आहे त्यामध्ये व्यवस्थित हे सेट होतं आणि खाताना एकदम भारी लागतं. तर अशा पद्धतीने आपण याच्या सगळ्या गोल टिक्की करून घेऊया. इथे आपला मसालाही तयार झालेला आहे आणि या मसाल्याची मी अशा छोट्या छोट्या टिक्की करून घेतलेल्या आहेत आणि आपलं बॅटर सुद्धा छान भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याला थोडासा घट्टपणा आलेला आहे. अगदी थोडंसं पाणी घालूया आणि त्याचबरोबर यामध्ये हा आपण घेतलेला चिमूटभर खायचा सोडा घालूया. त्याच्यावरती पाणी घालू थोडंसं, हे परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण मसाला बन डोसा तयार करून घेऊया. बन डोसा करण्यासाठी इथे मी तडका पॅनचा वापर करते आहे. तडका पॅन छान गरम झालेला आहे. आता यामध्ये अगदी एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि या तडका पॅनला चहू बाजूनी असा तडका पॅन फिरवून हे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये बॅटर घालूयात. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे, खूप जास्त मोठा गॅस ठेवू नका, कारण एकदम बारीक गॅसवरतीच आपल्याला मसाला बन डोसा करून घ्यायचा आहे. आता याच्यावरती आपण तयार करून घेतलेली मसाल्याची एक टिक्की ठेवूया आणि परत याच्यावरून आपल्याला हे बॅटर घालायचं आहे, जेणेकरून ही हा जो मसाला आहे तो पूर्ण त्यामध्ये झाकून जाईल. अशा पद्धतीने बॅटर आपल्याला याच्यावरती घालायचा आहे आणि आता याच्यावरती एक दोन मिनिटे झाकण ठेवूया.
छान खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला हा बन भाजून घ्यायचा आहे आणि नंतर दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. एका बाजूने आपला बन डोसा भाजलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेऊयात, म्हणजेच पलटून घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला थोडंसं वरून तेल घालायचं आहे. तुम्ही पाहू शकताय की हा बन डोसा किती मस्त फुगलेला आहे आणि वरून जाळी पडलेली आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त असा आपला हा बन डोसा तयार होतो. तर अशा पद्धतीने चहू बाजूने हा बन डोसा सुरुवातीला असा काढून घ्यायचा आणि पलटून घ्यायचा आहे. मस्त तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा खरपूस रंग आलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान खरपूस जेवढं भाजाल तेवढं खमंग लागतं, चवीला एकदम भन्नाट लागणारी अशी रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने आपण हे बन करून घेऊयात. तर एक बन आपला तयार झालेला आहे, आपण दुसरा बन तयार करून घेऊया. इथे मी एक तुम्हाला टिप देईन की आपण जे बेसनचं पीठ घातलंय त्यामुळे या बनला चव खूप मस्त येते, त्यासाठी मी बेसनचं पीठ वापरलेलं आहे. पण ते बेसनचं पीठ प्रमाणामध्ये वापरायचं आहे, म्हणजेच मोठी एक वाटी असेल तर अगदी छोटे दोन चमचे तुम्ही फक्त बेसन वापरा. बेसनचं पीठ जर जास्त झालं तर हा बन या पॅनला चिटकू शकतो आणि तो तुटू शकतो. तर त्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं, किंवा तुम्ही नाही घातलं फक्त रव्याचा केला तरी सुद्धा चालेल, किंवा थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरी सुद्धा चालेल. आता मस्त असा हा बन आपण दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊयात. दोन्ही बाजूनी मस्त असा खरपूस हा बन भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर हा आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे बन सुद्धा करून घेऊया. मस्त असा चविष्ट व मुलांच्या आवडीचा masala bun dosa आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त असा वरून खरपूस झालेला आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम वरून क्रिस्पी होतो आणि आतून अगदी मऊ लुसलुशीत होतो आणि आतमध्ये आपण जो मसाला घातलेला आहे त्याची चव तर अगदी भन्नाट लागते. तर हा एक बन मी तुम्हाला कट करून दाखवते. मुले अगदी आवडीने खातील आणि झटपट डोसा करायचं म्हटलं की खूप वेळ लागतो आणि मुलांना झटपट काहीतरी खायचं असतं तर तुम्ही अशा पद्धतीने हा masala bun dosa तयार करून देऊ शकता. तुम्ही पाहू शकताय आतमध्ये मसाला किती सुंदर दिसतोय आणि अशा पद्धतीने मसाला बनवलेला एकदम भन्नाट चवीला लागतो. तर ही पद्धत वापरून तुम्ही नक्की पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही बन मसाला डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.